श्री वेगलांबली माता प्रसन्न, श्री केदारनाथ प्रसन्न आणि श्री शंकर प्रसन्न. प्राणप्रतिष्ठापना सोहळा आणि जीर्णोद्धार सोहळा. आपणास कळवण्यात आनंद होते की महाचैत्र कृष्ण द्वितीय शके 1946 शुक्रवारी दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी स्वयंभू श्री शंकर आणि श्री हनुमान यांचे जीर्णोद्धार केलेले मंदिराचे नूतन व मूर्तीचे प्राणप्रतिष्ठापना सोहळा आयोजित करण्यात आला आहे. सादर कार्यक्रमास अत्यंत उपस्थित राहून श्री प्रभूचे कृपा आशीर्वाद घ्यावी ही विनंती. कार्यक्रमाची रूपरेषा: पहाटे 5 ते दुपारी 2 वाजता प्राणप्रतिष्ठापना, होम हवन, इतर धार्मिक कार्यक्रम. दुपारी 2 ते 3 वाजेपर्यंत महाप्रसाद. सायंकाळी 5 ते 7 वाजेपर्यंत हरिपाठ. रात्री 9 नंतर हरिजागर. आपले नम्र तिवरे आणि समस्त ग्रामस्थ मंडळ, तालुका चिपळूण. ती गुरुवारी दिनांक 25 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 4 ते 6 वाजेपर्यंत नितीन मूर्तीचे सीमेवरून मिरवणूक आगमन होईल. नितीन मंदिराचे कळशारोहण सोहळा आणि उद्घाटन समारंभ कार्यक्रम यथावकाश दुसऱ्या दिवशी करवण्यात येईल. दुसऱ्या दिवशी कार्यक्रम आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. सर्व ग्रामस्थांकडून, तिवरे वासियांकडून ही नम्र विनंती. धन्यवाद.